Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स. पुण्यात पुन्हा मुळशी पॅटर्न, जमिनीच्या वादातून वकिलाने बंदूक दाखवली, व्हिडिओ व्हायरल. गडचिरोलीत माझ्या एवढा फिरलेला दुसरा मुख्यमंत्री कोणीच नाही, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या बॉर्डरवर. उद्धव ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राच्या मनात तेच होईल. एकनाथ शिंदेंनी हात जोडले, एकाच वाक्यात पहिली प्रतिक्रिया. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महायुती वादाची पडणार ठिणगी, नेमकं कारण काय? गडचिरोलीतील बारा नक्षलवाद्यांचे आत्मसमर्पण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी खास वस्तू दिली भेट. बकरी ईद निमित्त पुण्यातील वाहतुकीत बदल. स्वेच्छेने केलेल्या धर्मांतराला आक्षेप नको, मोहन भागवत यांचं मोठं विधान. मनसेसोबत युतीच्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंचं सूचक वक्तव्य. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीबाबत मुख्यमंत्री फडणवीसांचं भाष्य, नेमकं काय म्हणाले? काँग्रेसला सर्वात मोठा धक्का, बड्या नेत्यांची सोडचिठ्ठी, लवकरच अजितदादांच्या पक्षात जाणार. एक तोळा सोनं, लयभारी मिठाई, जेलर नातेवाईक. अमरावतीच्या तुरुंगात काय काय घडलं? दमानी यांच्या आरोपाने सुपेकर अधिकच गोत्यात. कारगिल पोलीस अचानक थेट नागपुरात, सुनीता जामगडे प्रकरणात नवा ट्विस्ट काय? देशात तो पर्याय धोका कायम असणार, पाकिस्तान संदर्भात सरसंघचालकांचे महत्त्वाचे विधान. ते तर आमचे दुसरे घर, राज उद्धव एकत्र येणार, संजय राऊतांचा मोठा दावा काय? मिठी नदी गाळ उपसा घोटाळ्याप्रकरणी डिनो मोरियाच्या घरावर ईडीची छापेमारी. लाडक्या बहिणीसाठी सामाजिक न्याय विभागाला पुन्हा फटका, इतक्या कोटींचा निधी वळवला, ओवाळणीसाठी सरकारची दमछाक. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी यंदा उशिरा निघणार, काय आहे कारण? या राज्यात मेट्रो फ्री, महिला असो वा पुरुष सर्वांना मोफत सफरीचा आनंद.
पाकिस्तानचा पचका, जिथे जाऊन भारताविरोधात रडले तेच पाच देश डीलसाठी आले नवी दिल्लीत. ऑपरेशन सिंदूरचे नाव ऐकल्यास पाकिस्तानला फुटला घाम, पंतप्रधान मोदींचे काश्मीरमध्ये विधान. रशियाकडून भारताला एक खतरनाक शस्त्राची ऑफर, नुसता स्पीड ऐकून पाकिस्तान येईल टेन्शनमध्ये. भारताचा चिनाब ब्रिज पाकिस्तानचा नव्हे तर चीनसाठीही टेन्शन, दहशतवादी करू शकत नाही पीर पंजाबमधून घुसखोरी. भारताच्या आणखी एका बॉर्डरवर तणाव, रात्रीच्या अंधारात मोठी ॲक्शन, ऑपरेशन दरम्यान गोळीबार. दिल्ली स्टिंग धर्मांतर रोखण्यासाठी मोठे अस्त्र ठरू शकते, आदिवासींसाठी धर्म कोड हवा, माजी केंद्रीय मंत्री अरविंद नेताम यांचं मोठं विधान. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.